नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज क्रांतीज्योती आद्य शिक्षिका, थोर समाज सुधारक, समाजसेविका, थोर कवयित्री सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. आपणा सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभकामना. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचं श्रेष्ठ कार्य, सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य आपल्याला ठाऊक आहेच आहे, परंतु सावित्रीबाई फुले या थोर कवयित्री आहेत याची आपल्याला जाणीव नाही आहे. काव्य फुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर हे त्यांचे काव्यसंग्रह आहेत. त्यातील कविता ज्या आहेत त्या आपल्याला समजावून घ्यायच्यात, ज्यातून सावित्रीबाई यांचे विचार काय आहेत, त्यांच्या जीवन जाणीवा काय आहेत, त्या कुठला ध्यास घेत जगत आल्या. कविता हे आपल्या आत्म्याचं प्रतिबिंब असतं असं म्हटलं जातं. बघूया सावित्रीबाई फुले यांच्या कविता आपण अनुभवूया. तयास मानव म्हणावे का? सावित्रीबाई फुले यांची कविता मी सादर करतो आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? दे रे हरी पलंगी काही, पशुही ऐसे बोलत नाही, विचार ना आचार नाही, तयास मानव म्हणावे का? पोरे घरात कमी नाहीत, तयांच्या खाण्यासाठीही ना करीतो उद्योग काही, तयास मानव म्हणावे का? सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का? ज्योतिष रम सामुद्रिक हो, स्वर्ग नरकाच्या कल्पनाही, पशुत नाही त्या जो पाही, तयास मानव म्हणावे का? बाईल काम करीत राही, आयतोबा हा खात राही, पशुपक्षात ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का? संसारी दारिद्र्य राही, पांघरुण तयावर नाही, निंदिती सगळे लोकही, तयास मानव म्हणावे का? लिहिणे वाचणेही नाही, उपदेश पटायचा नाही, पशूंना कळे ते न कळेही, तयास मानव म्हणावे का? पशुत्वाची लज्जा नाही, त्यालाच मानितो सुखही, पशुजीवनाची लक्षणेही, तयास मानव म्हणावे का? दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग दया मायाही, जयापाशी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का?
गुलामगिरीचे दुःख नाही, जराही त्यास जाणवत नाही, माणुसकीही समजत नाही, तयास मानव म्हणावे का? पशु पक्षी माकड माणूसही, जन्म मृत्यू सर्वांनाही, याचे ज्ञान जराही नाही, तयास मानव म्हणावे का? तयास मानव म्हणावे का? या कवितेवर अधिक भाष्य करणं हे उचित होणार नाही आहे. ही सावित्रीबाई फुले यांची कविता आहे. आपण या कवितेतील आशय आणि आपलं एकूण जीवनसुद्धा आपण समजून घ्यावं, आत्मचिंतन करावं, जे चुकतं त्यात दुरुस्ती करावी, चांगली सुधारणा करावी. ना पूर्वजन्म ना पुनर्जन्म असतो आपल्याला, आहे तो एवढाच जन्म दुर्लभ आणि अमूल्य, तो सन्मार्गानं आणि सत्कार्याच्या माध्यमातून आपण सार्थ करूया.